एकनाथ खडसेंच्या मनातून भाजप जाईना, राष्ट्रवादीचा प्रचार करताना भाजपला मतदान करण्याचं आवाहन. भुसावळ येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवारांच्या प्रचारसभेत ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी केलेल्या विधानामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झालेली आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवारांसाठी प्रचार करताना एकनाथ खडसे यांनी भर सभेत उपस्थित कार्यकर्त्यांसमोर थेट भाजपला मतदान करा असं आवाहन केल्याचं दिसून येत आहे. हे ऐकून सभेत क्षणभर गोंधळ निर्माण झाला. त्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ त्यांना तुतारीची आठवण करून दिल्यानंतर खडसे यांनी चूक दुरुस्त करून तुतारीलाच मतदान करा असं सांगितलं. अनेक वर्ष आपण भाजपमध्ये काम केलं असल्याने कमळाचा उल्लेख केला गेल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. मात्र एकनाथ खडसे यांच्या भाजपला मतदान करा या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. अलीकडेच मुक्ताईनगर नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला होता. खडसे यांनी तिथे राष्ट्रवादीचा उमेदवार सक्षम नाही असा उल्लेख केला. त्यामुळे खडसे यांनी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांना अप्रत्यक्ष फायदा मिळवून दिल्याची चर्चा मुक्ताईनगरमध्ये रंगली होती. आता भुसावळमधील त्यांच्या या ताज्या विधानामुळे या चर्चांमध्ये आणखीन धार आलेली आहे.
एक तारखेला, दोन तारखेला मतदान होईल. त्या मतदानाच्या दिवशी प्रत्येक मत कमळाच्या फुलावर असलं पाहिजे. वरच्या आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार जे आहेत आपल्या कमळावर आलेले व आयुष्य घातलं ना, आयुष्य घातल्यामुळे कधी कधी येऊन जात. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मिळालं पाहिजे. आपले पन्नास उमेदवार उभे आहेत.
Bureau report, S B N Marathi, Bhusawal.